नमस्कार मी राणिका काल एटीव्ही न्यूज मध्ये आपलं स्वागत आमची प्रत्येक बातमी असेल खास त्यासाठी एटीव्ही न्यूज चोवीस आलेली आहे आणि हे दुर्दैव आहे की आता जी काही घटना आपल्या सगळ्याच्या समोर आली की मुख्यमंत्र्यांच्या शिवसेनेच्या गटाच्या शहर प्रमुखाच्या वरती त्या ठिकाणी हल्ला कार्यालयावरती हल्ला तोडफोड आणि हल्लेखोड फोड तर त्या ठिकाणी दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या आमदारांचा त्या ठिकाणी जो कार्यकर्त्यांचा समूह आहे तो त्या ठिकाणी म्हणजे आता हे गँगवॉर जे अंतर्गत टोळी होतं त्या ठिकाणी दुर्दैवानं पाहायला मिळत आहे वातावरण नगर शहरात अत्यंत तणावपूर्ण त्यामुळे होतंय आम्हालाही मतदारांचे फोन येत आहेत नागरिक आहेत भयमुक्त करण्याचा एक लढा त्या ठिकाणी निलेशंकेच्या माध्यमातून तिथे आम्ही सुरू केलेलं असताना आज त्या ठिकाणी निवडणुकीच्या आध्या दिवशी जर अशी घटना त्या ठिकाणी होत असेल एखाद्याचा जीव घेण्याचा प्रयत्न जर याच्यातनं काही झाला सगळ्यातनं कुणाचं काही बरं वाईट झालं तर काळ येणारा माफ करणार नाही माझं निमित्तानं या घटनेकडे जर पाहिलं तर पोलीस प्रशासनाला एक सवाल आहे निवडणूक यंत्रणेला सवाल आहे प्रशासनाला सुद्धा की आपली यंत्रणा करते काय आज नगर शहरामध्ये आपण जर काही मागच्या घटनांचा जर त्या ठिकाणी उजाळा घेतला तर ऐन निवडणुकीमध्ये यापूर्वी रक्ताच्या चिळखंडे उडालेल्या आहेत त्या ठिकाणी राज खून झालेले आहेत ही नगर शहरासाठी आणि एकूण नगर दक्षिण मतदारसंघासाठी काही फार भूषाव अशी गोष्ट नाही आहे या शहराचा आणि दक्षिणेचा विकास हा आमचा अजेंडा त्या प्राइम अजेंडा आहे यासाठीची ही निवडणूक आहे देशाची निवडणूक आहे मात्र दुर्दैवानं त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सांगितलं होतं मला याची आठवण करून द्यायला पाहिजे मागच्या पाच वर्षांपूर्वी ते म्हणाले होते की नगर शहरातली गुंडगिरीचा मी नायनाट करेल दहशत त्या ठिकाणी संपेल प्रत्यक्षात काय होतंय त्या आज आपण पाहतोय की ज्यांची दहशत ते संपणार होते आज त्याच आमदार आणि खासदारांचे जे काही दहशरा दहशत बाजणारे कार्यकर्ते आहेत काही गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत ते आपापसामध्ये त्या ठिकाणी भिडलेत माझं पोलीस प्रशासनाला आवाहन आहे उद्याचं मतदान जे आहे ते कोणत्याही परिस्थितीमध्ये संवेदनशील वातावरणात नाही केलं पाहिजे नागरिकांना मतदारांना भयमुक्त वातावरणामध्ये त्या ठिकाणी मतदान करण्याची संधी मिळाली पाहिजे मी मतदारांनासुद्धा आवाहन करेल हा लोकशाहीचा उत्सव आहे लोकशाहीचा जागर आहे जर आपल्याला दक्षिणेतलं आणि नगर शहरातलं उद्याचं भवितव्य चांगलं ठेवायचं असेल तर त्या ठिकाणी अशा प्रकारच्या घटनांचा जो काही निषेध आहे तो आपण मतदानाचा हक्क कुणालाही न घाबरता जास्तीत जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी बजावलं पाहिजे आणि निश टंकेने ही जी लढाई छेडलेली आहे नगर शहराला गुंडगिरी मुक्त करण्याची भयमुक्त करण्याची त्या लढाईला आपलं बळ त्या ठिकाणी दिलं पाहिजे मी या दोन्ही गटांकडनं का जे काही टोळी युद्ध त्या ठिकाणी सुरू झालेले आमदार खासदारांच्या गटातलं त्याची घोर निंदा काँग्रेस पक्षाच्या वतीने करतो महाविकास आघाडीच्या वतीने करतो